सरपंच संतोष देशमुख हत्येवरून राजकारण चांगलंच तापलंय. देशमुखांच्या मुलांची शपथ तुम्हाला, मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर काढा असं विधानसभेत jitendraawhad यांनी म्हटलं आणि फडणवीसांना थेट आव्हान दिलं. एक लाडकी बहीण विधवा झाली असं jitendraawhad म्हणाले. विरोधकांच्या टीकेला आज देवेंद्र फडणवीस उत्तर देणार आहेत.
महाराष्ट्रावरच्या मातीवर तुमचं प्रेम असेल तर संतोष देशमुखच्या दोन्ही पोरांची शपथ आहे तुम्हाला, त्या माणसाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा आणि बघा चौकशी कशी होते ते. त्या रिटायर्ड जज चौकशीसाठी बघा चौकशी कशी होते ते. साहेब असं नाही चालणार हो. एक बाई विधवा झाली, एक आपली बहीण, लाडकी बहीण, तिचं कुंकू पुसलं गेलंय, तिची दोन मुलं जर ते Latur अभ्यास करत असतील तर चांगला पैसा लागत असेल बिचारांना शिकायला. मुख्यमंत्री महोदय, बाकी कोणाकडनंही नाही, तुमच्याकडनं ही अपेक्षा आहे. 3/7/2024 ला दोन गटात फायरिंग झाली. इथे म्हणजे पडबी मेरा चिदबी मेरी, सगळी सूत्र वाल्मिक कराडावर होतो. मला आश्चर्य वाटलं की कोणीही त्याचं नाव नाही घेतलं. दाऊद इब्राहिम आहे, छोटा शकील आहे. या विधानसभेमध्ये सत्य सामोरे आणलं पाहिजे साहेब, आपण आपली जबाबदारी आहे. या 300 आयवा चालवतात कोण, कोणाच्या जीवावर चालतात, आवादा कंपनीकडे हप्ता कोणी मागितला, कसला मागितला, कळू द्या ना महाराष्ट्राला.
संतोष देशमुखच्या आज 10वा आहे. 10वा असून सुद्धा 10व्या दिवशी आरोपी अटक झालेले नाहीत. ते लवकरात लवकर आरोपी अटक व्हावेत आणि आजच्या आज SITची म्हणजे स्थापना होऊन त्या SITकडे लगेचच्या लगेच तपास जावा अशा प्रकारची मागणी आता आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करणार.